विरोधकांनी श्री दत्तची निवडणूक बिनविरोध करावी, राज्यमंत्री तथा आमदार प्रकाश आवाडे यांचे विरोधकांना आवाहन. संस्था निर्माण करायला वेळ लागतो, पण मोडायला वेळ लागत नाही. संस्था जन्माला घालून ती वाढवणे हे खूपच आव्हानात्मक बनले आहे. अशा परिस्थितीत श्री दत्त कारखाना अतिशय चांगला आणि सुरळीत सुरू आहे. त्यामुळे माझी विरोधकांना नम्र विनंती आहे की त्यांनी दत्तची निवडणूक बिनविरोध करावी, असे आवाहन माजी राज्यमंत्री तथा आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. इचलकरंजी येथे झालेल्या संवाद सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रकाश आवाडे पुढे म्हणाले, विकासाची भूमिका घेऊन सहकारी संस्था निर्माण करण्याची ईर्ष्या घेऊन कामे केली. त्या संस्था जीव ओतून जिव्हाळा लावून वाढविल्या, याचा फायदा शेतकऱ्यांना झाला, त्यांची प्रगती झाली. श्री दत्त कारखान्याने शेतकरी सभासदांचे हित घेऊन काम केले आहे. उत्तम आवाडे म्हणाले, परिसराचा विकास हा सहकारामुळे झाला असून त्याची गोड फळे आपण चाखत आहोत. दत्त कारखान्याने शेतकऱ्यासाठी प्रचंड मोठे काम केले आहे. कोणीही उठून विरोध करणे चुकीचे आहे. विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची जबाबदारी आम्ही घेऊन गणपतराव पाटील यांना निवडून आणू. किशोर पाटील यांनी स्वागत केले. यावेळी अनिल स्वामी, रणजित कदम, इंद्रजित पाटील, रघुनाथ पाटील, बाळासो पाटील, हालसवडे, शेखर पाटील, हसन देसाई, बाबासो चौगले, अशोक कोळेकर, दिलीप पाटील कोथळीकर, अशोक निर्मळे यांच्यासह शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदणी येथे नांदणी बँकेचे चेअरमन आबासाहेब लट्टे यांच्या अध्यक्षतेखाली संवाद दौरा झाला. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संजय सुतार यांनी केले. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश परीट, राजेंद्र प्रधान, पांडुरंग राजपूत, अण्णासाहेब क्वाने, विठ्ठल सूर्यवंशी यांनी मनोगत व्यक्त करून दत्त कारखान्याच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची व योजनांची माहिती दिली. यावेळी सरपंच सौ संगीता तगारे, संजय बोरगावे, प्रकाश लट्टे, हसन देसाई, शेखर पाटील, डॉक्टर सिद्धराम कांबळे, दिलीप परीट, शीतल उपाध्ये, दीपक कांबळे, बापूसाहेब परीट, सुभाष पाटील, अजित पाटील, बाबुराव ऐनापुरे, बापूसो माळी, अशोक निर्मळे, दिनेश बुबणे, अनंत भगाटे, महावीर पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. संजय गुरव यांनी सूत्रसंचालन केले. आभार महेश परीट यांनी मानले. यड्राव येथे सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, केशव क्षीरसागर, श्रीकांत निर्मळ, भाऊसो कोळी, विजयकुमार पाटील, राजगोंडा पाटील, जयकुमार पाटील, वैभव उदगावे आदी शेतकरी सभासद उपस्थित होते. Anveshan live news bureau reporter, Ichalkaranji.